Hi family, hi family. आता ओवी तू खुश आहेस आज? कुठे चाललाय सांग बरं? Warner Brothers. चला, गाडी आलेली आहे आपली. चलो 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 चलो. आई, दुबईचं वातावरण कसं वाटतंय?
छान वाटत.
छान वाटते ना? Good morning brother. चलो चले, चला निघूया.
चला निघायचं.
ओवी चला झोपूया. चलो, 1.5 तास लागणार आहे आपल्याला. 1.5 तासात भेटूया. काय झालं तर दाखवेन तुम्हाला मी. बाय.
बाय.
चलो, आम्ही चाललो अबुधाबीला. दुबईची ट्रॅफिक बघा, वरून मेट्रो जाते आणि ट्रॅफिक बघा.
ये बाळा ये.
ये लवकर. वॉर्नर ब्रदर्स आहे हे.
वॉर्नर ब्रदर्स
काय वॉर्नर ब्रदर्स? जा जा, खेळ त्याच्यामध्ये वॉर्नर ब्रदर्स मध्ये. हा उभी,
आला. वॉर्नर ब्रदर्स, चलो.
हे वॉर्नर ब्रदर्स नाही आहे मम्मा, नाही आहे.
वॉर्नर ब्रदरच आहे.
तिला सगळं माहिती आहे, पूर्ण रिसर्च केलाय तिने. नाही आहे. जुने टीव्ही ठेवले आहेत, जुन्या जुन्या गाड्या आहेत, पण हे सगळे ऍक्च्युली ना जास्त अमेरिकन फूड जास्त आहे, त्याच्यामुळे आपल्या कामाचं नाही आहे.
उलटा ठेवलाय, त्याच्यामधून एंट्री केली आहे.
बघ ना,
सगळे जे टायर आहे वेस्ट
हे सगळं ना आजपर्यंत टीव्हीत बघितलं होतं, मूवीज मध्ये, इंग्लिश मूवीज मध्ये बघितलं होतं. आज प्रत्यक्षात बघतोय.
डबलची बस आहे.
Double decker.
जुनी बस आहे. हा, डायनासॉर.
आतमध्ये किती मस्त बनवलंय, मस्त बनवलं ना. चल पुढे जाऊया, लवकर चला, लवकर चला, 11:30 झाले, चला. आजी गेली बाहेर. खूप भयंकर आहे, जबरदस्त आहे, भयंकर जबरदस्त सगळंच आहे. आणि स्पेशली तुम्ही मेन्स असाल तर इथलं बाथरूम नक्की बघा जाऊन.
लेडीज मध्ये पण बाथरूम भारी आहे.
क्रेझी क्रेझी बनवलंय त्यांनी एकदम. हे बघा, सगळे फूड ट्रक आहेत, सगळे फूड ट्रक आहेत. हा बघा, हा बघा, हा बघा. आणि आता मी चाललो पुढच्या स्टॉपवर. चलो गाडीत बसूया आणि निघूया. तर मंडळी, एक प्रॉब्लेम झालेला आहे. आज आहे सोमवार, मंदिर बंद आहे, आम्हाला माहिती नव्हतं. तर बाहेरून तुम्ही बघितलं मंदिर. आता आम्ही पण इथून निघतोय आणि जातोय वॉर्नर ब्रदर्सला. ओवीला खूप इच्छा आहे वॉर्नर ब्रदर्समध्ये जायची. आणि लक्षात ठेवा, सोमवारी बंद असते मंदिर. जर अबुधाबीला सोमवारचा प्लॅन करत असाल तर नका करू, दुसऱ्या दिवशी नक्की दर्शन मिळेल. काय रंजिता?
हो.
ग्रीन लँटर्न, सुपरमॅन आणि पाचवी येते गंध.
आणि हा बघ कुठे गेला बग्स बनी, त्या साईडने. ओई सुपरमॅन, ओई स्कूबीडू.
आणि हा कोण आहे? हा पाचवी टॉम अँड जेरी पण आहे.
आता तू जादूच्या दुनियेत जायला तयार आहेस?
रेडी.
चलो भागो.
बाबा, असं वाटतं सगळ्यात फेमस बग्स बनी आहे.
हे बघ ना, सगळे तुझे आवडते सुपर हिरोज आहेत. जादूच्या दुनियेत जायला तयार आहेस? आजी तयार आहेस? चल चलो आ जाओ. अजून पुढे, अजून पुढे,
ओपन.
वरती बघ, वर बघ.
बाबा, जो आता आपण रिअल मध्ये आहोत दुनियामध्ये.
कुठे आलं, कुठे आलं ओवी?
ओवी इथे बघ.
रिअल दुनियामध्ये आपण आहोत.
हा हे बघ,
बॅटमॅनची गाडी.
बॅटमॅनची गाडी. वा,
आपण मॅपला फॉलो केलं तर वाटते काहीतरी आहे.
ओके बडी. आणि लंच टाइम झालाय आणि पोरगं बघा, दाखव बघू. माय गॉड,
कुठे तरी शिकले कर्जतला तर नाही आपल्या मिळत.
जमते ना, टीव्हीत बघून शिकले ती.
ती हुशार आहे रे.
आम्ही थाई फूड ऑर्डर केलंय आज. हे बघा, थाई फूड आहे, श्रिम्प टेम्प्युरा आहे आणि ऑल इन वन घेतलंय मील. चला जेवून घेऊया आणि मग पुढे जाऊया.
राईस पण मला जमतं याच्यात.
जमते तुला? वा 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 वा, छान. श्रिम्प टेम्पुरा मी खूप बघितला होता, मला खायचं होता, आज फायनली इथे खायला मिळालं. कसं आहे कोळंबी?
टेस्टी आहे ना.
टेस्टी आहे ना? चांगलं ना ओवी? आईने कधी घरातलं जेवण सोडून काय खाल्लंच नाही, हॉटेलला पण नाही खात. आज तिला बघा अमेरिका, थायलंड, कुठलं कुठलं जेवण मिळते खायला, चाखायला. आई कसं आहे का थायलंडचं जेवण कसं आहे?
थायलंडचं जेवण छान आहे.
छान आहे ना? तर म्हणजे जेवण झालेलं आहे आमचं. आई पोट भरला?
हो हो बरं.
थाई फूड खाऊन आईचं पोट भरलेलं आहे बऱ्यापैकी. आणि इथे पाण्याची बाटली नव्हती, स्पार्कलिंग वॉटर घ्यावं लागेल त्याच्यामुळे. पुढे आता बॉटल बघतो पाण्याची. हां, समोर एक दिसते दुकान. लक्षात ठेवा, वॉर्नर ब्रदर्सला किंवा फेरारी वर्ल्डला येत असाल तर आतमध्ये सगळं खूप महाग आहे, खूप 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 जास्त महाग आहे. बेटर आहे बाहेरून जेवून या किंवा खाऊन या, आतमध्ये काही अलाउड नाही आहे. तुम्ही स्नॅक्सचं पॅकेटसुद्धा आतमध्ये आणू शकत नाहीत. चला आता पुढे जाऊया आणि बघूया अजून काय काय आहे.
Please encourage them with loud cheers and applause.
ओवी, ओवी हा कोण आहे?
The ready position Green Lantern.
Green lantern.
Everyone, follow me.
Green lantern. हो,
Stand upright with your legs apart, like this. Ready position and action stance. Again, ready position and action stance.
Action stance! That's it, trainees. Focus all your willpower. Give it everything you've got. Amazing. Now it's working. Now, guys, point your fist towards the subway. You're doing it. Now, guys, point your fist to the sky. Brightest day, blackest night. No evil shall escape my sight. Let those who worship evil's might beware my power. Green Lantern's light! No! We did it, guys! We created the energy shield and we kept the Yellow Lanterns away. People of Metropolis, please give it up for Green Lantern recruits!
ओवी तुझी आवडती. ओवी जा, तुला मी एक चॅलेंज करतो. आतमध्ये सगळे सुपर हिरो आहेत, मला सगळ्यांची नावं तू सांगायची. आजी सगळे सुपर हिरो बघा आता.
हा असेल सायबॉर्ग,
हा Cyborg, okay
Flash,
okay, Batman, okay.
Batman,
हा हा समोर सुपरमॅन.
हा सुपरमॅन, सगळे त्याला वंडर वुमन,
ही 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 वंडर वुमन जी बाहेर भेटली ती
हा Green Lantern,
Green Lantern. Next
Aquaman.
Aquaman, perfect.
Good good.
आई कशी दुनिया बनवली असेल ही?
तेच ना, बघ ना, हे सगळं अंधार. पण हे काहीतरी टाकलेलं आहे अजून पण मला वाटते.
हा येस, चल
हा नाही.
इथे बसायला जागा आहे. हे बघ,
कुठे?
हे बघ इथे आहे, बस.
So you need to remove accessories. Oh, who will play? All. Yeah, you need to remove the accessories, rings, watches, any jewelry.
Mummy and daughter.
You need to remove.
Okay.
Okay okay brother, सगळं काढायचंय.
Earrings.
दे दे 50 तोला सोना दे मला.
चला, tata, bye bye.
Tata, bye bye
Okay, done, bye.
bye. मुलं असतील ना तर इथे नक्की घेऊन या वॉर्नर ब्रोसला, खूप भारी प्लेस आहे. बाय ओवी. ओवी मी कॅच घेईन तुला, मी कॅच घेईन तुला, ये. कमॉन ओवी. मस्त मस्त.
Hello, trainees. Welcome to the Teen Titans Training Academy. Let's hope. Before we commence today's training session, please be aware of the following protocol.
खाली बघ आई, आता इकडे येईल बघ आई.
बघ हाक मारते तुला.
हळू काय.
हो बी
अरे वा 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 वा.
मस्त, व्हेरी गुड.
मी तुला सांगते, हाक नको मारू रे, म्हटलं हातबीत सुटेल. ती मला तिकडे हाक मारते आजी.
आजी
तर माझी ती घाबरलेली साप.
पुढच्या तरी परत करू हा.
परत करायचंय तुला पुढच्या वेळेस. मजा आली? आजी घाबरलेली.
घाबरली नाही, घाबर
मी तर त्या स्टेप्स होती ते थोडे थोडे त्याच्यावर घाबरली. तो ब्रिज होता, तू खाली बोलत होता त्याच्यावर थोडीशी घाबरली, पण त्या ह्या स्लाइड मध्ये मजा आली.
हा हा हा. ओवी, मी आजीला सांगितलं आपण दोघं करू, चल चल आजी, आजी
चला जी.
नाही रे बाबा.
चल आपण दोघं करू.
तू गेलेली वरती तर माझा नदी नुसतं असं झालेला, घाबरलेली.
तुम्हाला आजी, तुम्हाला कितपर्यंत बघितलं?
हा, तिथपासून म्हणजे इथून गेली तिथपासून सगळीकडे बघतच होती. म्हटलं रोहन तिला हाक नको मारू रे, पण हातबीत सोडेल.
तर तूच हाक मारली.
तू आजी हाक मारली, काय बोलणार.
मजा आली? आली ना?
देखा.
येस
येस,
पुढच्या दुबईला उत्तर परत करू हा.
परत करू.
सगळं परत करू. अजून एक आयडिया, पुढच्या वेळेला प्रथाला पण घेऊन येऊ, दोघी मुली एकत्र जा.
हा, येस. ती अलाउड नाही करणार. छोटी छोटी छोटी, तिच्यासाठी अजून भरपूर आहे का?
एवढी एवढी होईल का प्रथा एवढी? ए तेवढी होईल प्रथा?
हा इतकी असेल बरोबर, एवढीच असेल पुढच्या वर्षी.
हा, तेवढी होईल का? तेवढी झाली असेल, एवढीच असेल, एवढीच असेल.
भरपूर एन्जॉय करेल ती पुढच्या वर्षी.
फुल मजा.
चला.
चला चला.
ए मला जायचं आहे रंजिता ह्याच्यात, मला फन हाऊस मध्ये जायचं आहे रंजिता.
मला पण जायचंय. मम्मा फुगा मावशी गेलेला आहे.
बसणारच तू ह्याच्यात?
बाबा, याच्या सगळ्या पिक्चर मधून इथे बघ.
Direction you decide to go. You all show strong initiative and determination to
तर बघ कसं उलट फिरते बघ.
हे बघ ना, हे डोळे बघ ना, डोळे.
ह्याच्यात रंजिता उभी दिसतच नाही कुठे आहेत. कोणाला दिसली तर कमेंट करून सांगा.
तिकडे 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 कसा मजा आली,
कसं वाटला?
मजा आली.
असं खाली असं झालं तेव्हा भीती नाही वाटली?
माझं उलट सुलट होत होता.
तेव्हा घाबरली नाही?
मी एक डोळा उघडा ठेवलेला आणि एक डोळा बंद केलाय.
माझा डोळा मोठा होता.
माझा हात ते होतं ना अंदाज, त्याच्यावर माझा हात सरकत होता.
आता तिकडे हा मग सरकाच होता.
चल का,
ए बघ, इथे काय आहे बाबा, हे बघ.
चल नेक्स्ट, चल नेक्स्ट बघूया. एन्जॉय कर मस्त, खूप डेंजर आहे. सगळ्यात डेंजर वाटते मला बघून.
मजा आली.
बोरिंग, ओय बोरिंग.
हा, थोडंसं तरी मला भीती नाही वाटली.
भीती ना वाटली मला, बघून भीती वाटत होती.
हा बाबा,
बाबा तिथे ना आम्ही जेव्हा बाहेर गेलो ना तेव्हा तिथे पाण्याची वरती आहे ना, ती वरतून पाणी भरत होतं.
आता आपण कलरफुल जगात जाऊया.
पाणी पडत होत. चला,
आता आजीला पण बसू दे सगळ्यामध्ये. चला आई, चला. आजी बिचारी थकते आणि बसते एका जागी. चला रंजिता, मजा येत आहे का?
हो मजा आली, खूप मजा आली. ओवीच्या सोबत मला पार्टनर मिळाला ओवी.
तेव्हा ते फुटलंय तिथे, पण मिसाईल घुसलंय. कसं काय झालं उभी?
कुणी केलं?
पॉइझन आयवी, पॉइझन आयवी तिथे तरी झाडांची पावर आहे ती.
कुठला म्हणजे काय असते? झाडांची पॉवर आहे, त्यांनी केलंय. बापरे, सगळं माहित आई तिला माहिती आहे बघ कोणी केलंय.
एवढं फुटलंय ते कोणी ग?
पॉइझन आहे. मी आणि दाजी बसलेले लास्ट टाइम.
बाई काम करा, तुम्ही दोघं त्या याच्यावर बसा, आम्ही दोघं, आम्ही मम्मा आणि मी अशावर बसणार.
हाय बॉक्स, कोणाला बसवलं बाजूला?
कोण आहे बरं हा?
ट्विटी ट्विटी. ओवी हाय.
लकडी की काठी, काठी का घोडा. बोल ना. भारी वाटते, लहान पोरं झाल्यात आपण.
हा काय स्कूबीडू? आई स्कूबीडू बिडू वेर आर you? भीती वाटली का?
नाही, भीती नाही वाटली. ते एकदा मी ठाण्याला बघितलं ना, तर ते दगड वाजायचे त्याच्यात.
हा ना, वेगळा.
नाही, ते वेगळं चाललं.
हा, मला वाटलं तेच आहे का?
चल चला दुसरीकडे जाऊया आता. आता वाळवंटात जाऊया.
हा,
हे बघ वाळवंट
वाळवंट, ढगाळ वाळवंट.
कसं आहे बनवलंय बघ ना वाळवंट, बघ तर खरा.
हे आता जाणार कसं त्याच्यात?
गेल्या वर्षी आलो होतो, बोटिंग चालू होती, म्हणजे असं बोटीतून घेऊन यायचे. यावर्षी बंद आहे सगळं. आई जायचंय का? बाय आजी, बाय बाय. कसं वाटलं
मस्त. या.
आई? कैसी लगी? कसं वाटलं?
चांगलं वाटलं.
घाबरत होतीस ना?
हा, मग घाबरा वाटतो ना मला.
मी पण बसलो असतो तर मग शूटिंग कोणी केली असती तुमची?
बसायला तुला सांगितलं तर नाही आला तू.
जाऊ दे का, मी नंतर बसेन. चल आता वाटला चेहऱ्यावर खरा आनंद रंजिता. आणि कोणाकोणाला वाटतोय हा आनंद आईच्या चेहऱ्यावरचा कमेंट करून सांगा.
बापरे,
पॉपकॉर्न ओवी गेली आजी आई मामा बरोबर एकदम डेंजरवाली करायला राईट. ही बघा, ही वाली गोडवाले आहेत आणि सॉल्टेड आहेत.
दोन्ही छान आहेत.
मस्त आहे. तर मंडळी अशा प्रकारे आजचा दिवस संपलेला आहे आणि दुबईतला चौथा दिवस होता आमचा. Bye bye from Dubai.
Bye bye bye.
Bye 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 Ovi, bye.